नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मनोज जरांगे पाटलांचा निर्धार, सगळे सोयऱ्यांची अधिसूचना लागू झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही, सरकारला 20 तारखेची मुदत. संपूर्ण मराठा समाजाला वेगळे टिकणारे आरक्षण देणार, मुख्यमंत्री शिंदेंची ग्वाही. मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घ्यावे. मुख्यमंत्री पदासाठी हपापलेलो नाही, घरातील सर्व विरोधात केवळ तुम्हीच माझ्यासोबत, अजितदादांची बारामतीकरांना भावनिक साद. मागासवर्ग आयोगाचा अहवाल थातूर मातूर, 6 दिवसात 27 लाख लोकांचे सर्वे कुठल्या आधारावर केले, नाना पटोले यांचा सरकारला खडा सवाल. मनोज जरांगे यांनी राजकीय टीका करू नये, मराठा आरक्षणाला आमचा कायम पाठिंबा, नितेश राणेंकडून सारवा सारव. इम्तियाज जलील मुंबई लोकसभेसाठी इच्छुक, MIM अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांच्याकडे व्यक्त केली इच्छा. सरकारने मराठ्यांचे कुणबीकरण थांबवावे, छगन भुजबळांची थेट मागणी, म्हणाले आयोग मसुदा जरांगेंना नेमका किती कळतो. जयंत पाटील यांचे मुख्यमंत्र्यांना पत्र, राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वय 58 वरून 60 पर्यंत वाढवण्याला शरद पवार गटाचा विरोध. आणि मोदींनी कतारच्या शासकांना भारत भेटीचे निमंत्रण दिले, भारतीय नौसैनिकांच्या सुटकेबद्दल आभार व्यक्त केले. दोन्ही देशात 1.66 लाख कोटीचा व्यापार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी भाजपाचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांच्याविरुद्ध जिल्हाभरात संताप व्यक्त केला जात आहे. बीडमध्ये राणे यांच्या विरोधात ठिकठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली असून आंदोलकांनी घोषणाबाजी देखील केली. तर नेकनूरमध्ये जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ मराठा आंदोलक रस्त्यावर उतरले होते. मांजरसुंबा अंबाजोगाई महामार्गावर ठिय्या मांडून नेकनूरकरांनी राज्य सरकारचा निषेध नोंदवला. दरम्यान जिल्हाभरातून जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा मिळत असून नेकनूर पाठोपाठ धारूर आणि कोळगाव येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. काल रात्री बीड बायपास रोडवर टायर जाळण्यात आले होते. तर पाडळशिंगी टोल नाक्याजवळ बसवर दगडफेक करून मोठ्या प्रमाणावर टायर जाळण्यात आल्याने वाहतूक व्यवस्था ठप्प झाली होती. याच अनुषंगाने परिवहन महामंडळाने आज सकाळी 10 वाजेपर्यंत बससेवा थांबवली होती. आष्टी तालुक्यातील चिखली येथील विशाल भोसले हे आपल्या परिवारासह राहतात. त्यांचा पहिला विवाह झालेला आहे. तरीही दुसरे लग्न करण्यासाठी पहिल्या पत्नीला फारकत देण्याची मागणी केली, परंतु पहिली पत्नी काही केल्या फारकत देत नसल्याने विशाल भोसले, नितीन भोसले आणि गोकुळाबाई भोसले या तिघांनी मिळून रेणुका भोसले यांना कडा येथील अथर्व हॉटेलसमोर लाथाबुक्क्यांनी मारहाण करत तसेच विशाल भोसले याने चाकूने वार केल्याप्रकरणी रेणुका भोसले यांच्या फिर्यादीवरून विशाल भोसले, नितीन भोसले आणि गोकुळाबाई भोसले यांच्याविरुद्ध आष्टी पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस नायक जाधव हे करीत आहेत. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे परभणी जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांच्या हस्ते मानवत शहरातील विविध विकास कामांचे लोकार्पण करण्यात आले. प्रारंभी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून व्हॉलीबॉल व Cricket स्पर्धेचे उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आले. मानवत शहरात होत असलेल्या राष्ट्रसंत परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या भागवत कथा मंडपाचे भूमिपूजन मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते झाले. मानवत शहरातील शिवाजीनगर येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिर, नाटकेश्वर मंदिर, दत्त मंदिर येथील सामाजिक सभागृह आणि उद्यानाचे लोकार्पण संपन्न झाले. यावेळी मुंडे यांनी शहरातील विविध विकास कामांची प्रत्यक्ष पाहणी करून मानवत नगर परिषदेस पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेश विटेकर, परभणी महानगरपालिकेचे माजी महापौर प्रताप देशमुख, मानवत नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर अंकुश लाड, मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंकज आंबेगावकर तसेच नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. दिनांक 19 फेब्रुवारी रोजीच्या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर काल दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सायंकाळी लिंबागणेश ग्रामपंचायत कार्यालय येथे नेकनूर पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे यांच्या मार्गदर्शनात शांतता समिती सदस्य व सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती पदाधिकाऱ्यांची विशेष बैठक सरपंच बालासाहेब जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी डॉक्टर गणेश ढवळे, उपसरपंच बाळकृष्ण थोरात, पांडुरंग वाणी, शिवजयंती समितीचे अध्यक्ष महावीर वाणी, उपाध्यक्ष औदुंबर नाईकवाडे, तुकाराम गायकवाड, सचिव विक्रांत वाणी, अभिजित गायकवाड, दिनेश जाधव, विवेक बागल, खंडू वाणी, चेतन कानिटकर, जीवन मुळे, कचरू निर्मळ, सुखदेव वाणी, दादा वाणी, चेतन कानिटकर, श्रीकांत शिंदे, आनंद बारगजे आदींची उपस्थिती होती. बीड शहरालगत पाली येथील बिंदुसरा धरणाच्या मोठ्या चादरीच्या पायथ्याशी 200 फूट अंतरावर महसूल, वनविभाग, कामगार विभाग, प्रदूषण नियंत्रण विभागांची परवानगी न घेताच नवीन बेकायदेशीर वीटभट्टी सुरू करण्यात आली असून यामुळे सकाळी आणि सायंकाळी धरणाच्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांचे आरोग्य धोक्यात आले असून शेजारीच असणाऱ्या सामाजिक वनीकरण विभागाच्या घनदाट वृक्ष लागवडीच्या प्रकल्पातील वृक्षांच्या वाढीवर विषारी वायूमुळे परिणाम होत असल्याने पर्यटकांच्या आरोग्याचा व पर्यावरणाचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून स्थानिक तहसील प्रशासनाकडून कारवाई अपेक्षित असताना तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्या पाठबळावर बिनबोभाट वीटभट्टीचा व्यवसाय सुरू असून संबंधित प्रकरणात तातडीने चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.